हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया. कसं सगळे मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची सगळी कामं आवरलेत, 11 वाजलेत आणि आता मी थोडंसं काम आहे म्हणून बँकेत जाते. तर काय बनवले आज मी थोडंसं दाखवते तुम्हाला. मस्त अशी रस्सा भेंडी बनवली, भाकरी पण बनवलेल्या आहेत. मी काल जे बनवलं होतं मटण ते बऱ्यापैकी शिल्लक आहे, तेच मुलं खातील आज. आणि मी काही गुरुवारचं नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळे भेंडी आणि भाकरी वगैरे खाईन. आता थोडंसं काम आहे बँकेमध्ये, ते करून येते आणि मग भेटते.
घरातली सगळी कामं आवरून मी बँकेत पोचली आणि बँकेत जी काही कागदपत्रं लागणार होती ती सगळी सबमिट केली. जवळजवळ मी 11 साडेअकराच्या दरम्यान गेली होती, पण काम काही झालं नाही, कारण का सर नव्हते बँकेत अवेलेबल. ते थोड्या वेळाने येणार होते दुपारनंतर, म्हणून मॅडम म्हणाले की तू दुपारी ये, म्हणून मग मी घरी आली. घरी आले तर बघते तर काय, हे कचोरी घेऊन आले होते खाण्यासाठी. तिघांसाठी आणली होती खरं तर, पण मी खाल्ली नाही, कारण बँकेतनं आल्या आल्या मी जेवून घेतलं आणि मुलांना म्हटलं तुम्हीच ती माझी पण खाऊन टाका, तर त्यांनी खाऊन टाकली. त्यांना खूप आवडते कचोरी, पण मला नाही फार एवढी आवडत. त्यानंतर मितूच्या प्लाझो पॅन्टची ना बटन तुटला होता, तो पटकन म्हणाली मला लावून दे, कारण दुसऱ्या दिवशी ती गावी जाणार होती, म्हणजे तिथे तिला ती पॅन्ट उपयोगी येईल, कारण रेग्युलर घालते ना. मग त्यानंतर मग दुपारी मी पुन्हा बँकेत गेलो, तेव्हा हे आले होते माझ्यासोबत, गाडीवरून घेऊन गेले. खरं तर माझे हेलपाटे वाचवले त्यांनी, कारण मी सकाळी गेली ती एकटीच गेली होती, ये जा ये जा करण्यामध्येच वेळ सगळा जातो. तिथलं ते काम बऱ्यापैकी केलं, म्हणजे 4 वाजेपर्यंत ते पूर्ण केलं. तिथून मग 5 वाजेपर्यंत बँकेत वेळ घालवला आणि मग आलो, तरीसुद्धा ते काम काही झालं नाही. मग संध्याकाळी एवढा कंटाळा आला होता ना, मशीनवर बसायचं पण नको वाटत होतं, पण तरी पण म्हटलं टॉप अल्टरसाठी आले होते अर्जंट, ते पटकन अल्टर करून घेतले, कारण त्या ताई येणार होत्या 9 वाजता न्यायला. तिकडे मी हे पण ढोकळा पण बनवायला ठेवलं होतं, कारण मुलांना ढोकळा खायचा होता. म्हटलं गावी जायच्या आधी पटकन त्यांना करून द्यावं, म्हणून इथे ढोकळा केला. खूप छान ढोकळा झाला होता. इथे मी तुम्हाला टॅप करून दाखवते किती फ्लफी झाला आहे, बघू शकताय. आणि हा अजून गरम होता, त्याच्यामुळे मग मी कापला नाही तो. आधी म्हटलं फोडणी ओतून घेऊया, कारण फोडणी थंड होती आणि ढोकळा गरम होता, पण छान असं त्याला टेस्ट आली होती. तर मी शुक्रवारचा आणि गुरुवारचा व्हिडिओ असं दोन्ही अटॅच केलेत, कारण गुरुवारी काय झालं, बँकेमध्ये भरपूर वेळ गेल्यामुळे ना मी जास्त काही व्हिडिओ बनवला नाही आणि हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. म्हणजे हे सगळे बॅग बिग भरून सगळेच गावाला जात होते. जवळजवळ मला वाटते प्रमिला, आत्या, मितू आणि स्वराज हे चौघंजण गावी चालले होते आणि एवढ्या साऱ्या बॅग्स होत्या ज्या की त्यांना सोबत घेऊन जायचं होतं. तर इथे सगळे आवराआवरी चालू आहे. मितूने आईला चपाती भाजण्यासाठी मदत केली. खरं तर ना आदल्या दिवशी एवढी चर्चा केली की प्रमिलाला म्हटलं होतं मी लवकर सकाळच्या गाडीने जा, आईच्या नादी काही लागू नको, कारण आई सकाळी लवकर उठत नाही, त्याच्यामुळे मग तिला लेट व्हायला नको.
Bye bye. हां <laughs> होय होय होय, राग यायचा आणि बाय बाय जावा.
इथे ना खरं तर हे लोक STनेच जाणार होते, पण त्यांचा प्लॅन फ्लॉप झाला आणि ह्यांच्या गाडीतूनच हे सगळे जात आहेत. आधी हे गेले, नंतर स्वराज आणि नंतर मितू आणि आई आणि आता प्रमिला चालली आहे.
Bye bye. होय.
हे सगळे अचानक का जात आहेत गावी, तर माझ्या ना मामांची वास्तुशांती आहे घराची, तर आत्या आणि स्वराज आणि मिताली तिकडे जाणार आहेत आणि प्रमिलाचं थोडं काम आहे म्हणून ती कोल्हापूरसाठी जाते. तिथून मग त्यांना सगळ्यांना बाय करून घरातली सगळी कामं आवरून मग मी चहा आणि जे आमच्या शेजारच्या काकींनी फराळ दिला होता ना त्यातला चिवडा खायला घेतला, कारण आता ह्याच्याशिवाय काही पर्याय नाही, फराळ संपेपर्यंत हेच आमचं खाऊ. त्याच्यामुळे मग त्यानंतर सगळं आवरलं आणि शुक्रवारी पुन्हा बँकेत जाण्यासाठी आवरून तयार झाले आणि ते कागदपत्रांची पिशवीसुद्धा मी सोबत घेतली. आणि इथे बघू शकताय पाऊस आधीच पडून गेलेला आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहेत सगळे, मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आत्ताच मी बँकेतून जाऊन आले, काल अर्धवट राहिलेलं काम पूर्ण करून आले आणि आता मला वरण फोडणी द्यायचं आहे. ते वरण फोडणी देते, कारण बाबांना पण जेवण वगैरे विचारून यायचं आहे, कारण थोडंफार असेल शिल्लक रात्रीचं, पण त्यांना जे काही लागणार आहे ते विचारून येते आणि मग मी स्वतः जेवण घेते.
जवळजवळ ना 3 दिवस झाले मी बँकेच्या फेऱ्या मारते. कधी मॅडमच नाहीत, कधी सरच नाहीत, तिघंही एकत्र लागतात, त्याशिवाय ते काम काही होऊ शकत नाही. त्याच्यामुळे माझे सारखेच हेलपाटे होत होते. तर फायनली आज ते काम कंप्लीट झालेलं आहे. त्याच्यानंतर जरा मी आता निवांत झाले. फक्त ना वरणच फोडणी द्यायचं होतं, ते पटकन इथं देऊन घेते मी. खरं तर मला बँकेत जायचा कंटाळा येतो, पण काही कामं असतात ना ती आपल्यालाच करावी लागतात, त्याच्यामुळे जाणं गरजेचंच आहे. आणि हे काय बँकेची पायरी चढत नाहीत, कारण त्यांनी सगळा व्यवहार माझ्यावरच सोपवून दिलेला आहे, त्याच्यामुळे मलाच जावं लागतं.
त्यामुळे माझ्याकडे पर्याय नाही. इथे ना मी सिंपल अशी फोडणी देऊन वरण तयार केलेलं आहे. आता त्याला छान अशी उकळी येऊ देते. वरणामध्ये काय नाही, फोडणीसाठी फक्त लसूण, कढीपत्ता, जिरं, मोहरी इतकंच मी वापरते आणि शेवटी मग कोथिंबीर टाकून छान असं शिजू देते. तर मी इथलं सगळं आवरल्यानंतर खाली गेली आणि खाली गेल्यानंतर जे काही रात्रीचं जेवण शिल्लक होतं ते सगळं गरम केलं आणि ओंकार आणि बाबांना वाढून ताट दिलं त्यांना. थोडा वेळ तिथेच थांबली आणि त्यांचं पूर्ण जेवण झाल्यानंतर वरती आली, कारण मग त्यांना तिथंच ठेवून दिलं तर मग ते घेणार पण नाहीत सरळ, त्याच्यामुळे मग म्हटलं वाढूनच जाऊया.
तर आत्ताच बाबांना वगैरे जेवायला देऊन आली मी वरती आणि आता मी जेवून घेते. कसं होतं, एकटं असलं की दमछाक होते. हाताखाली कोणी मुलं असली ना की पटकन होऊन जातात कामं, वरखाली वरखाली करत राहतात. पण मी तिथंच थोडा वेळ थांबले आणि त्यांना सगळं जेवायला वगैरे दिलं आणि सगळं क्लीन फरशी वगैरे पुसून आली आणि इथे आता जेवून घेते मी.
स्वराज, ही आहे तू, ही आहे दीदी. आता आम्ही निघालो आहे गावाला.
आणि आम्ही मस्तपैकी भज्या खातोय.
आणि या भज्या.
इथे ना गावी जाता जाता स्वराजने व्हिडिओ काढला होता, तो मला त्याने शेअर केला. आणि इथे ही यांची गाडी आणि यांच्या गाडीतून हे कराडपर्यंत जातात आणि तिथून मग कोल्हापूर गाडी त्यांना भेटेल. तर असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.